आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी कामाला लागावं असं आवाहन काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी केलं.
लोकांच्या व्यथा ऐकून घेऊन त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या नेत्या प्रणिती शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन निवडून आणण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी केलं आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस विभाग तसंच सेलचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, तालुकाध्यक्ष यांची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे संपन्न झाली. या प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी विभाग आणि सेलचे अध्यक्ष राजेंद्र रूपनवर, शाहीन शेख, गजेंद्र खरात, सुनंजय पवार, उमाशंकर रावत, किशोर पवार, जयश्री कवचाळे, बजरंग बागल, अंकुश आतकर, निवेदिता आरगडे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात सर्व विभाग सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.